राज्य उत्पादन शुल्क विभागाने जाणीवपूर्वक खाद्यपदार्थांच्या हातगाडीवाल्यांना त्रास न देता अवैध हातभट्टी दारू व्यावसायिकांवर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट सामाजिक न्याय विभागाचे बाळासाहेब ढवळे यांनी केली. या मागणीचे निवेदन राज्य उत्पादन शुल्क जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आले. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे अवैध हातभट्टी दारू विक्रेत्यांवर कारवाई न करता खाद्यपदार्थांच्या हातगाडीवर देशी आणि विदेशी मद्य सेवन करणाऱ्यांना त्रास देऊन हातगाडी चालकांवर कारवाई केली जात असल्याचा आरोप ढवळे यांनी केला. असे खाद्यपदार्थ विकणारे हातगाडी व्यावसायिक या गाडीवर आपले कुटुंब चालवतात. खाद्यपदार्थांची विक्री करणारे व्यावसायिक दारू विकत नाहीत. अवैध हातभट्टी दारूचे अनेक अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालत आहेत. या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. काहींच्या आशीर्वादामुळे अवैध हातभट्टी दारू विक्री सुरू असल्याचे निवेदनात म्हटले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने खाद्यपदार्थांच्या हातगाडीवाल्यांना त्रास न देता अवैध हातभट्टी दारू व्यावसायिकांवर अवैध हातभट्टी दारू व्यावसायिकांवर कारवाई करण्याची मागणी ढवळे यांनी केली. अन्यथा शहरातील राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालयासमोर गावठी दारूचा स्टॉल लावून आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.